तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार रसिक श्रोते हो, साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकाच्या दीपकथी सदराच्या आजच्या भागात मी नविना परंडवाल आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. माणसाच्या आयुष्यातील सर्वात आवडता काळ कोणता असे जर विचारले तर बहुतांशी उत्तर तरुणपण असेच मिळेल. तरुणपण म्हटल्यावर काय काय आठवतंय बरं? जरा विचार करा हां. तरुणपण म्हटल्यावर कॉलेज जीवन, त्या काळात बंक करून एकत्र बघितलेले चित्रपट, पिकनिक, गॅदरिंग, प्रेमयुगुलांच्या प्रेमकथा, प्रेमभंग, वडीलधाऱ्यांना मारलेल्या थापा आणि विशिष्ट प्रसंगी केलेले धाडस अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. पण हे धाडस फक्त मुलंच करतात का हो? अजिबात नाही. याबाबतीत मुलीही काही कमी नाही. इतकं सगळं ऐकल्यानंतर तुम्हालाही तुमच्या कॉलेज जीवनातली धमाल आठवली असेल ना? तेव्हा त्या काळातील आठवणींना उजाळा देत तरुणाईला भुरळ पाडणारी आणि थोडीशी रोमॅन्टिक आणि तरीही अगदी हटके अशी कथा ऐकूया आजच्या दीपकथी सदराच्या भागात. कथेचे लेखन केले आहे अनुजा संखे घोडके यांनी आणि कथेचे अभिवाचन केले आहे प्रियंका ननवरे यांनी. तेव्हा ऐकूया कथा.
तो, मी आणि कश. आत्ता, अगदी आत्ता 2 मिनिटांपूर्वी तू मला डार्लिंग म्हणालास आणि आत्ता त्या वॉचमनला? मी दिप्याच्या बॉयफ्रेंडला त्याची सख्खी गर्लफ्रेंड असल्यासारखं म्हटलं तसा हॉल हास्याच्या फवाऱ्यात न्हावून निघाला. त्याने दोन्ही खांद्यांभोवती हात टाकत मला आजीजींनी सॉरी बिरी म्हटलं. मीही मग थोडेसे आडेवेडे घेत ते स्वीकारून टाकलं. त्याच्या मस्त गोल मटोल पोटावर एक हलकीशी फाईट मारून त्याला लाडे लाडे विचारलं, फिर आज क्या बंदोबस्त है बे? तू बोल ना डार्लिंग, क्या लेगी? तो पुन्हा मला डार्लिंग म्हणाला. मी शांत उभी राहिले. मग हळूच त्याच्यापासून दूर होत सोफ्यावर जाऊन बसले. हिला काय झालं आता परत टाईप्स त्याला वाटलं. तो लगेचच म्हणाला, रॉकफर्ड्स ऑलरेडी है घर में, 2 बियर के टीन्स भी है. त्याला वाटलं की घेण्याच्या सामानाची व्यवस्था आधीच न करून ठेवल्याने मी त्याच्यावर चिडले बिडले असावे. पण तो पुन्हा मला डार्लिंग का म्हणाला असा प्रश्न मला पडला होता. पण मी बोलले मात्र काहीच नाही. तो शेजारी येऊन बसला. त्याने आता माझी समजूत काढण्यासाठी दिप्याला आणि सिद्ध्याला सुद्धा बोलावून घेतलं. ती त्याची गर्लफ्रेंड तर तो दुसरा माझा नवरा. मेरे रग रग से वाकिफ असलेल्या सिद्ध्याने लगोलग म्हटलं, वॉचमन को जो वर्ड यूज किया वो इसके लिए भी, पहले सॉरी बोल. दीपिकाने माझ्या गळ्यात दोन्ही हात टाकत म्हटलं, बघ ना ग, असाच आहे तो. अनोळखी बायकांनाही पटकन तो त्याच्याही नकळत डार्लिंग म्हणतो. मी, दिप्या आणि सिद्ध्या धबधब्यासारखे हसत सुटलो. जब माहोल बनता है तब हसने रोने के लिए बहाने नहीं लगते. आम्ही म्हणजे मी आणि सिद्ध्या तथाकथित पाहुणे असल्यामुळे आमची आवड दिप्याने आणि त्याने विचारली. घरात रॉकफर्ड आहे म्हटल्यावर आणखी काही वेगळं नको असं आमचं मत पडलं. त्याने आणखी एक खंबा मागवला. एल शेप्ड सोफ्यावर आम्हा चौघांची बैठक बसली. समोर टेबलावर लसूण चिवडा आणि मसाला शेंगदाणे आले. मला चिकनशिवाय काही दारूचा घोट घशाखाली उतरवता येत नाही. माझी आवड आधीच माहीत असल्यामुळे त्याने ती ऑर्डर करून ठेवली होती. सगळ्यांनी आपापले ग्लास हातात घेतले. दुसऱ्या हाताने नेमका कुणाचा ग्लास कुठे आहे याचा अंदाज घेतला आणि जाम से जाम अगदी व्यवस्थित टकरावला. चिअर्स! मी ग्लास काय, हात देखील जागेवरून उचलला नाही. अरे तेरा ग्लास किधर है? तिघातलं कुणीतरी म्हटलं. मैं क्यों चीयर्स करू तुम लोगों के साथ? उगाचच आपला भाव खात मी म्हणाले. अच्छा चल, आज मैं तेरे पास बैठता हूं और तू मेरा बियर मुझे मीठा करके देगी. मी पोटातून गुदगुल्या होत असल्यासारखी हसले. लेकिन पहले तू चीयर्स कर, तो पुढे म्हणाला. त्याने प्रेमाने इतका मस्त मस्का लावला की मीही तो लावून घेतला. अजून हवेतच असलेल्या ग्लासांवर मी वन बाय वन ग्लास आपटला आणि मोठा घोट घशाखाली उतरवत गेले. एक जाळ जीभ, घसा, छाती जाळत पोटात उतरला. शरीराचा कण अन कण एका ऊर्जेने भारावून गेल्याचा फील आला. मन आनंद लहरींनी मोहरून गेलं. ओह सुकून. सगळे शांतपणे एक एक घोट रिचवत, एकमेकांची सोबत अनुभवत चिडीचिप बसले. दुसऱ्या घोटासाठी जसा ग्लास ओठांकडे वळला तसं त्याच्या आवाजाने ते भारलेलं वातावरण विस्कटलं. तू ये ट्राय करके देख, तेरे को अच्छी लगेगी. बियर मुझे बिल्कुल नहीं पसंद, वो बहुत कड़वी होती है, मैं नहीं पीऊंगी. मी खांद्याने हलकेच त्याला धक्का देत मान दुसरीकडे वळवून उगाचच आढेवेढे घेत म्हटलं. खरं तर फार उगाच नव्हतं हा ते. खरंच मला अजिबातच कडू बियर आवडत नाही. अरे ये बहुत माइल्ड होती है, पहले दिप्या को भी अच्छी नहीं लगती थी, लेकिन ये उसको अच्छी लगती है अब. त्याने मला मनवण्याचा प्रयत्न केला. नाही ना, मुझे नहीं चाहिए. मी पुन्हा एकदा नाही म्हटलं. दिप्याने तो टीन माझ्या ओठांशी लावून म्हटलं, अगं पिऊन तर बघ एक घोट. तोंड फिरवून मी म्हटलं, बाप रे, वासच किती अंगावर येतो हिचा. सिद्ध्या म्हणाला, ओके ओके, तू पिऊ नकोस, पण माझी आधीच जरा कडू असलेली बियर गोड करून देशील प्लीज? मी डोळे मिटून घेतले, श्वास रोखून धरला आणि सिद्ध्याच्या टीनमधला एक मोठा घोट घेतला. त्याची बियर गोड करून दिली. माझं मलाच आश्चर्य वाटलं. मग त्याच्याही टीनमधला एक घोट घेतला आणि म्हटलं, देख तेरी बियर गोड होते का ते.
समोरच्या प्लेट्स रिकाम्या झाल्या होत्या. आलेलं चिकन त्याने एका प्लेटमध्ये सजवून माझ्या पुढ्यात सारलं आणि दुसऱ्या प्लेटीमध्ये ग्रीन सलाड रचून ठेवलं दिप्याने. पुन्हा ग्लास भरले. पुन्हा हास्यविनोदांच्या बरसातीत ते रिचवले गेले. मग तिने दोन्ही हात माझ्या गळ्यात टाकले. माझ्या कानाची पाळी हळूच दातात पकडत म्हणाली, येतेस बाथरूममध्ये? मी पटकन तिच्या कमरेभोवती हात घातले. तिला जवळ ओढून घेतलं. तिच्या दुखऱ्या खांद्यावर हळूच डोकं टेकवलं आणि म्हटलं, हो चल ना, जाऊया. तू बुलाएगी तो मैं जहन्नुम में. तिने पटकन माझ्या तोंडावर हात ठेवला. आम्ही दोघी आत गेलो तसे तो आणि सिद्ध्या दोघेही बाथरूमच्या दारात येऊन थांबले. हळूच दार ढकलून ते आत आले. ड्राय बाल्कनीत उघडणाऱ्या दुसऱ्या दाराशी आम्ही उभे होतो. तिने लायटर काढला, एकदम स्टाईलचे कर्रकन पेटवला, सराईतपणे सिगारेट शिलगावली. एक मोठा झुरका घेऊन मिंटचा सुगंध हवेत फेकत ती म्हणाली, क्या बात, एकच नंबर किक बसते यार. आपण या प्रकारात शून्य. काय बोलावं तेच मला कळलं नाही. ती पटकन माझ्या दिशेला वळली तशी मी घाबरून किंचाळत दोन पावले मागे सरकले. दीपिका नको, मला चटका लागेल. माझ्या बडबडीकडे साफ दुर्लक्ष करून ती म्हणाली, भेंडी, मी इथे लायटर जाळवला आणि त्यावर सिगरेट पण पेटवली. मी पण तुझ्यासारखीच बत्तीगुल आहे ना, का घाबरतेस एवढी? तरीही मी हळूहळू मागे सरकत सरकत दाराशी पोहोचले तर तिथे तो होताच. चल रे, इतना क्या डरतीये तू, मैं हूं ना. मला जागा करून देण्यासाठी तो आणखी थोडा डावीकडे सरकला. मला बेसिनकडे मोकळी जागा मिळाली. आता आमची पोझिशन, दिप्या ड्राय बाल्कनीच्या दारात, तिच्याशी गप्पा मारण्यात मशगूल असलेला सिद्ध्या तिच्या समोर, पण जरा उजवीकडे अंघोळीच्या नळापाशी, तो नळाच्या समोरच्या बाजूला पण जरा घरात उघडणाऱ्या दाराच्या बाजूला. तर मी बाहेर पळून जाण्याच्या तयारीत दाराकडे तोंड करून बेसिनला पाठ लावून उभी होते. त्याने हात पुढे केला आणि माझ्या खांद्यावर ठेवला. सुन मेरी बात, मैं तेरे को चटका नहीं लगने दूंगा. देख, तू मेरे पास आ ही मत, मेरे को चटका लगेगा, मेरे को डर लगता है, मैं इधर उधर हिलडुल भी नहीं सकती हूँ, समझा क्या तेरे को? मी जरा पॅनिक होऊन म्हटलं. माझा लागलेला सूर ऐकून सिद्ध्या आणि दिप्या खळखळून हसायला लागले. माझी फाटत होती आणि त्यांना हसू येत होतं. माझ्या भीतीत आता राग येऊ लागला होता. हर एक फ्रेंड कमीना होता है. मी तोंड धुवायला म्हणून बेसिनमध्ये वाकले. तोंडावर फटाफट पाण्याचे फवारे मारले. सरळ उभी राहिले आणि त्यांनी उजवा हात माझ्या डाव्या खांद्यावर ठेवला.
खूप काही काळजातलं बोलावं तसं सूर लावत तो जवळ येऊन म्हणाला, हे बघ, तुला एवढूसा तरी त्रास देईन का मी? चटका तर दूरची गोष्ट आहे मैत्रिणी. मी असताना तू कसलीच काळजी करायला नको. माझ्यावर तुझा एवढूसा पण विश्वास नाही का? मी खांद्यावरचा त्याचा हात काढला, बेसिनचा नळ सोडला आणि चेहऱ्यावर फटाफट पाणी मारलं. क्या रे तू, देखो मैं हर्ट कर सकता हूँ ऐसे तूने सोचा भी कैसे? त्याच्या मेलोड्राम्याला समजून घेण्यासाठी, त्याचं एवढं गोड बोलणं ऐकून दिलात थंडक पोहोचण्यासाठी 2 क्षण गेले मला. मी हुंकार भरणार तेवढ्यात एकाच वेळी, अगदी एकाच वेळी 2-3 गोष्टी घडल्या. त्याने उजवा हात पाठीवरून माझ्या खांद्यावर टाकला, हलकेच मला जवळ घेतलं. डावा हात सराईतपणे माझ्या चेहऱ्याशी आला. अंगठ्याच्या बाजूच्या पहिल्या आणि मधल्या बोटाची पकड माझ्या ओठांवर अचूक बसली आणि त्याच्या बोटांमध्ये धरून ठेवलेली क्लासिक आईस बस्ट माझ्या ओठांमध्ये त्याने ठेवली. त्याने ती सोडली नाही. कधीच सिगारेट ओढली नसताना आणि ती कशी ओढायची हे पहिलं कधी डोळ्यांनी पाहिलेलं नसताना मला काय करावं तेच कळेना. तसं त्याला विचारल्यावर पलीकडून हास्याचा डोम उसळला. तो मात्र हसला नाही. त्याने म्हटलं, तोंडाने हवा आत ओढून घे. ओढताना ओठांची पकड सैल पडू देऊ नकोस. मग तोंड बंद करून धूर नाकाने सोडायचा प्रयत्न कर. तो सिगारेट ओढण्याचं शास्त्र बडे शिद्दत से मला शिकवत होता. मी त्याने सांगितलं तसं करण्याचा प्रयत्न केला आणि डोळ्यांमध्ये पाण्याच्या धारा लागेपर्यंत ठसकले. त्याने पाठीवरून हात फिरत म्हटलं, it's okay, it happens first time. पुन्हा ते दोघं त्याला आणि मला हसले. त्याने पुन्हा आपला हात हळूच माझ्या ओठांशी आणला. मी ओठांचा चंबू करून सिगारेट ओठात पकडली, पण तिला हात लावला नाही. एक आणखी झुरका घेऊन पाहिला. तो जरासा जमला. मग सारे पुन्हा टेबलाशी. पुन्हा एक रॉकफर्डचा राऊंड आणि उकडलेल्या अंड्यांचा फन्ना. पुन्हा सुट्ट्याची तलब. मला नाही हं, त्यालाच. त्याने माझा हात हातात घेतला. मला हळूच उठण्याचा इशारा केला. मी उठले. हम लोग सुट्टा मार के आते रे वापस. तो बाथरूममध्ये शिरता शिरता म्हणाला, मार के आओ, मार के आओ भाई लोग. बाहेरून प्रोत्साहन. त्याने 2-3 दीर्घ झुरके घेतले. त्या सुगंधाला, I mean धुराला मी श्वासात भरून घेतलं. ओफ, थ्रिल. मी त्या गंधात दंग असतानाच मनात एक बव्वाल गाणं आलं. हम तुम एक बाथरूम में बंद हो और सुट्टा मारा जाय. मी मनापासून हसले. हेच बोलून दाखवण्यासाठी मी तोंड उघडणार तेवढ्यात पुन्हा एकदा त्याचा एक हात खांद्यावर आणि एक हात माझ्या ओठांवर आला. आणि मग पुन्हा एकदा त्या बाथरूममध्ये उरलो फक्त तो, मी आणि कश.
उचा मुचा जागर